मारून घ्यावा. द्या आवाज.
आताच जाते ना आताच घालते ग.
काय घालती?
मावशी माहिती दारात पाय.
असं बोलणं मला वाटलं दुसरंच काही घालती. दारात पाय. द्या आवाज.
आज देऊ, आताच देऊ.
हा, आता नको देऊ.
मग
तू आणि तू एकटी खलबता कुठं बसाडी.
नाही बाबा, आताच देते.
द्या आवाज.
अगं मावशी, मावशी आवाज देऊ?
तू द्या आवाज.
मी देऊ?
हा,
खरंच देऊ?
सगळ्यांना का रोग झालेला आहे का? ते जे ते जे ते ते.
मावशीला आवाज देते, माझ्याकडे नीट लक्ष राहते.
हा, द्या आवाज. हा, काय करती?
आवाज शकते
जास्त शेकायचं काम नको करू.
का ग?
शेकल्याने मूत खडा होतो, मूत खडा होतो ना. मग तुला झाला असेल म्हणून तो म्हणून आला. हा, द्या आवाज.
देऊ?
हा,
अगं मावशी,
बाई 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 बाई, काय तुमच्या सारखीने आवाज द्यावा, माझ्या सारखीने तोंडात मारून घ्यावा.
खरंच मारून घ्या बाई.
किती बी केलं तुम्ही कच्च्या काही द्या.
तुझा पिकलेला आंबा असा चेपून चापून गोटून गाठून रस काढून दे यांना थोडं थोडं वाटून.
खरंच का? यांना देऊ?
हा, कोणाला देशील?
यांना देऊन कशाला पापात पडू? मी माझा आंबाचा रस यांना देणार नाही.
कोणाला देशील?
मी माझा आंबाचा रस दिले सफेद कपड्यावाला बाबा दिसतोय का?
हा, ते एकटेच बाबा बसलेले का?
त्या बाबाला दे. बाबा,
आंब्याचा रस,
आंबाना रस चालेल का?
आंबाना रस खाणार नाही बहीण त्या.
मग अहो येडी वैरी का?
कच्ची कैरी चीन लागत का?
कच्ची कैरी खाता येणार नाही. कच्ची कैरी खाता येणार नाही त्या बाबाले.
काय खाते
पहिले पहिले चोखा ना काम केलं की देऊ चिरी, देऊ चिरी.
बाबा?
लियाना चोकी. तुम्ही चोखाना काम नाही करतात का बाबा? माय वासा काय माय, आपण सांगा जावा देऊ.
ते.
अगे मावशे, घरात आहे का? आहे का? चांगलं स्पष्ट, मग नंतर काढ जाय.
काय?
यावा बोलू का?
हा, कोल्या हा.
आगा दिवस.
औ,
अरे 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 अरे, काय गुरुवार बाजार, मथुरेचा बाजार.
आज दिवस गुरुवार, मथुरेचा पाय ना.
सगळ्या मुलींची तयारी झाली.
हा, झाली.
तू झाली तयारी?
तुमची झाली का?
झाली बाई. पहिला नंबर माझा.
काय घेतलं विकण्यासाठी?
मावशी, मी त्याला घेतलं दूध.
दूध तुझंच आहे ना?
काय माझं काय म्हशींचं दूध.
मग मी तेच म्हणाले ना.
मी तेच म्हणून आली ना.
गोटा कोणाचा?
माझा.
गाई म्हशी कोणाच्या?
माझ्या.
दूध कोणाचा?
अगं माझं मालकी हाताचं दूध, माझं गाई म्हशीचं दूध.
हा हा हा.
सिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, पोटाला लाली, नाकात ग मोरणी.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, शमोड, मोहरणी.
साडी बाय.
मस्त आहे.
मावशी, माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
काय आहे? आपली बिचारी नाही,
काय तुझ्या साडीचं नाव?
एकच कुल्ला.
मावशी, माझाला साधेनी सरला.
सरळ. चला नंबर दोन. काय करते? ओ यार, ओ भो यार, असं नका करा ना यार, शांत बसा ना जरा.
चला ना. हा जय राधे. हा चला, दुसरा नंबर, तिसरा नंबर, चला डायरेक्ट. हा नमस्कार. हो हो हा काय काय जिमजोशीची वय राहिली का आता? तरी घेतलं रताड. हा हो
या गावात गाडी आल्यापासून रताळा काय काय मुलगी
रेडी मग तू अवधेक म्हणा रताळून बाजार आहे आटे.
अगं हे सगळे होत होत
अरे माणसानी तुम्हाला बरोबर लपा लपा नाही काय आजकाल रताळून चाला
घ्या लाल,
यमुना,
घ्या लोणचं,
गेला भाऊ घालतो
राधा,
घ्या हलवा,
गोपा, यमुना, जमुना,
चल भाऊ.
ते पुरलेस का ते पुरलेस का?
राधा.
कोणा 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 कोणा?
ए, अगं तर मग येता मी.
ओ काय झालं बाबलाईला?
अगं मावशी म्हणाले.
काय झालं बाबलाईला?
अगं ए मावशे, या गावात घेणं नाही देणं नाही, वाक नाही पाक नाही, आला नाला माझा हात धरला धरला तर धरला, पण बापरे गो, मला चूळ लागते.
ओ दाबू नका. जाऊ दे ना, पहिला टाइम आहे, कयच लागस कार बुवा घेणं नाही देणं नाही म्हटलं नाही बसलं नाही.
खरंच अगं.
आला गेला पोरीचा हात धरला धरला, परंतु हात धरण्याची जागा तू चुकला.
चला इथं इथं सोडला.
हा हा सोड मी सांगते तुला चल.
ए म्हातारी, मला वळखा.
हा तुला वय का सुटला
वळखा म्हणजे माणसाची पारख करा.
वर काय नका तुझ्या कंपनी वर नाही
ए मावशे, माणसाची पाळत कशावर होते?
त्याच्या शेपटावर ना होती.
हा तुला माणसाला लागलं नाही. अगं मी देव आहे, देव.
अहो कपिल देव
मी देव आहे का? अगं श्रीकृष्ण परमात्मा.
देव येतो.
हा हा
अरे भाऊ देव आता येऊ ऐक.
हा
अरे म्हणा सगळं मंगडू, अरे म्हणा बाबू लुगडू, अरे म्हणा भंडारा कलाकंड, अरे म्हणा पारोळानी कचारी, म्हणा चोपडाला सडेल के.
वा. हो. अ म्हातारी,
ए मावशे, म्हणून काय देवाचं देवाच्या खाल कुंजवनामध्ये देव पाहिले आपण.
हा. ते देव कसे होते?
हे देव कसे होते?
हा ना ना ना.
काळ्या काळ्या रंगाची मूर्ती.
अहो काय जे मला तसं काही नाही.
हा, अगं विटेवरती उभे,
अहो टेजर उभा आहे देख.
विटेवरती उभे, पायी पद्म, पाय तर पद्म,
हा हा होते वरतो आता. हा हा बडा कुत्रा मुती त्या पायवर.
पायी पद्म, मुखी रत्न, जमी हिरा
हाव हा
आणि डोक्यावर काय
गवताचा वारा.
ए म्हातारी, माझी ओळख पाहिजे.
अ सांग
सायामुळे ज्याच्या त्यांच्या रांगात करू सुरुवात.
रावा. अरे तुला सुरुवात करणार त्याचा नंबर लावतो. सतन बटा वळी.
एक नंबर बस.
हा.
अगं देवाची ओळख विश्वकर्ताला केली करणी पुन्हा साधे.
हा काय झालं?
काय झालं?
ओळख तुमची ओळख सांगा.
खरंच याला म्हणावे खरं देवासारखं कुंजवन आहे का नाही?
याला म्हणजे जवान खाली बसून
हे बघ, हे कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
कोणतं कोणतं ये? अरे लोकांना दिवसात अन्न धावतोय का?
काय झालं?
अरे लोकांना पाईप आहे पाईप.
अरे मी म्हणतो कळंबाचं झाड आहे.
मी म्हणतो पाईप आहे. होय बुवा, रे हा गो कोण मार खाईन बो?
हा आहे ना? मग आता एक काम कर, याच्यावरती मी चढतो, याच्यावर तू चढ.
मित्रा मी लहानचा मोठा झालो पण मला झाडावर चढता येत नाही भाऊ.
चढता येत नाही वेळा मला चढता येतो का म्हणून?
तुला चढता येईल भाऊ. तुम्ही माय बकऱ्या चारायला जायला होती.
चांगला बोल ना काका.
आजपासून मात्र रानात जाऊ द्यायचं नाही.
का नाही?
बिगर जात रान गेले ते माणसाला चावत नाही, नुसतं जबाड दर्शन घुसडी घुसडी मारतो.
आणि माणसाला काय करते रे? आणि चप आई आहा आई रे, हो आ गई.
आली आली.
आहा, हिने मला अपमान केलाय मित्रा.
हा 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 आपण
आता एकटी सापडली.
तुम्ही मायणी गंजी पडा.
ओय!
ए खाली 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 काल दिन बोलत होती.
आता बोल, तेव्हा नाही बोलायची हं?
काय बोलला तुम्ही मायणी गंजी
अरे आता या मुख्य झाली का तू बोल ना?
काल दिन कशी ठुस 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 आज ते बोल.
आता नाही बोला, घाबरली रे, थरथर कापायला लागली.
घाबरली. हा आनंद प्रेम.
प्रेमाने बोलू. राधा, माझ्यावरती रागवू नको,
राधा रागू नको.
जरा माझ्या जवळ ये,
माझ्या जवळ ये,
माझ्या मिठीत ये
माझ्या पिठीत ये.
आणि मला तुझे पप्पी दे.
रे ओ पापीला कोण
नाही राधा, तर क्या बोलती तू?
राधा ए क्या बोलू
तू नको बोलू, चल बोल नको. ए क्या बोलती तू?
क्या बोलू सुना आती का संडास को.
सुन. राधा, सावन का महीना पवन करे शोर,
राधा भाद्रपद महिना मा कुत्रून कुत्रा करे जो.
अरे जरा माणसाने माणसासारखं वागायला पाहिजे.
मग आणि श्रावणना महिन्यात काय काम आहे?
चुकलं माझे नाही बस.
श्रावणना महिन्यात काढू नको.
दादा गंगे गंगू तारवणे तुन बेसन
ए राजा गंग्या तुना बेसन मा मन लोसन.
जा बोल तिला.
ला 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 ला.
हाय हाय बोल.
नाही गो हिम्मत गैरी पण ताकद आपली पड रही.
हा तू पुढे मग कर, मी तिला मागून ताकद करावं.
जाऊ रे. ला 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 बाई.
मेल्या मुर्द्याला हलकट, तुला काय लाज वाटते का बुट्टे वानर?
या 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 या.
इकडे काय आवाज?
ओय, ओय, फुगीला आवड. ओय, बाई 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 शक्तस्वर.
काय काय बाई, काय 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 हे
अरे बाई काय चुकलंय तो?
काय चुकलाय तो?
याची काय चुकी मला सांग पहिले.
अजिबात काही चुकी चुकी नाहीये.
मग
आला गेला माझ्या खांद्यावर हात ठेवला, याला काय लाज वाटते का?
यांनी सर करते मी आता बाजूला अकरीचा मारेला बोलतोय, पण बाई पेटी तिला बोलायचं का, तिला चालायचं का?
तू लढी नाही ना, तू लढी नाही भाऊ, तुनी माय मरी जाईल.
परक्याची बाई बेटी आहे, तिला बोलायचं कसं, चालायचं कसं? और वेळेला अरे अरे डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या खांद्यावरती.
हा आत्ते बाईले आराम पडी राहिला.
नको रे नको रे, दुसऱ्याची आई बहिणी स्वतःची आई बहीण समजली पाहिजे. डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या खांद्यावरती.
चालते चालते रातभर तुले कोणी जाऊ राव रे.
अरे बघ रे, मला किती गरीब दिसते रे ती.
हो
कधी सासूनी कधी पाहिलं असतं, नवऱ्यानी कधी पाहिलं असतं. बघ रे कशी दिसते रे मला गरीब रे आरती.
ओ बाई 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 ओय कोणा पत्र पडणार रे बाई.
तुला माना बोल ना,
आम्ही तसे माणसं नाही, आम्ही दोघं पुण्यत रे.
काय कसे माणसं आहे?
सांग तिला सांग.
हा माझा मित्र आहे बाई, एवढा साधा पोरगा आहे ना, एवढा साधा आहे बाई, पण बशी बशी आगस
हा काय करत्या काय करत्या?
हा खबर बाकीचे का लागतं
बाई. मी एवढा साधा ना, बर्फापेक्षा बी गाणे थंडगार, मला राग येत नाही.
असं आहे का? नाही का?
छोट्या घरात काही राग काही संताप
ठेवला अजिबात नाही. नाही
काय मला खावणं काम नाही ना.
मी तसं उद्या नाही.
सर्व माझं शिक्षण झालेलं आहे, आज सुद्धा मला बोलायला वकील अपुरा पडतो.
वकिला पुरा पडस, मला मार खावले ह्याला कमी पडस.
हा सांगेल.
बाई ठेव त्या छाती काही दडदड काही खड खड.
ठेवला काहीच नाही. नाही
होय होय बाई ठेवा पोटाला, पोट काही गडबड काही हालचाल.
काहीच नाही. नाही.
होय भूमी एक काही नाही.
बाई थांबा पुढे का तू
हो.
अहो बाई साहेब, आम्ही तुमची मश्करी केली हो. तुमच्याकडे माल, तुमच्याकडे माल काय, दूध काय भावे?
दूध आहे दूध, साठ रुपये लिटर आहे.
एकच काम करा, संपूर्ण मालामध्ये पैसे घ्या आणि लवकर तुमच्या मार्गाला लागा.
चला.
रूमला रात पुरत नाही. मग जोडदार असले बोलास आणि काय तर धंदा लागल. हा भाऊ आता ये अर्जुन भाऊ, काय चालू आहे? काय चालू आहे म्हणतो तुला? लक्ष दोन दोन.
ए, हा राम राम हा भास्कर भाऊ.
राम राम. काय म्हणतो?
बरं आहे आप्पा.
मी लगीन करा भाऊ, लगीन करा, बायको करी
खरंच? ओय, तुले बायको बी आहे?
नाही मी जरा ठेले. अरे बायको करी बायको हा मर गई.
बायको करी? अरे पहिली बायको रे भाऊ मरी गई.
हा
आणि मग आज त्यांनी बायको का बरं करी?
पोरस करता.
या गावना पोरेस करता?
हा ह्या पोरस करता यार वो ग्रामपंचायत को देखू सा तुम्ही पोर सोर होत नाही म्हणून.
पोर सर होत नाही म्हणून का बायको देख नाही आमले.
हा म्हणा घर.
तुला घर किती दूर आहे?
हा हा जवळ आहे ना, काय नाही सात किलोमीटर आहे,
चल ना मग पैस पैस जाऊ. हा अ
जवळ आहे रे गावना बाई.
हा चला चला.
ला ला ला
हा हाय ऐकू ना घर आहे?
आई उना म्हणा घर. हा
मस्त आहे घर. स्लॅब टाके दिले आणि मित्रा पाट टाकेले.
नाही रे, एअर कंडिशन एअर कंडिशन.
पाच नका पूर्ण निघायला पाहिजे.
हा पाच नाही गावाने जावं पाहिजे.
हा बरोबर आहे.
बोलाव का?
बरा आपली बायकोले
हा गव्हांनी आपली बायकोले.
मग मग अरे तसं नाहीये. दोन पै पाहुणा आपला करुणात कोणी पैसा आदला विचारतो, कोणी धंदावला विचारस का?
हा नाही, आपला आपली आपलं आपलं.
माया कोणा, हेर कोणी, वावर कोण, घर कोण, बायको कोणी,
अरे मपली तुपली.
असं आहे का?
आणि बोलाव का? हा तिले ओ तुम्ही माय राव पाठी खोबरी ना बायको. हो बायको मला काय म्हणा ए बायको.
ओ आता ना बायको तर त्यांना ना बायको, बायकोना पोट ना.
ओय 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 लावला रे, ओय लावला रे. अहो पंडित रे
अरे उचल तुला झोपडा गावना बाहेर लय जाय मोड.
का बरं? ओ बापरे. होय होय मग काय होणार रे
अरे आज तुम्ही बायको दिले, बायकोना बोट ना बोलली. सकाळी उठी आमच्या बायका सुद्धा आमले तेच म्हणतील.
तुमच्या बायका?
हा तुला शेजारले आमना घर आहे
हा बरोबर आहे. तुमच्या तुमच्या बायका बरोबर मध्ये बायको निंदाल असं.
ते मान करेल ना शेजारी ना कोण शिकवत सून.
हा बराबर आहे. मी बायकोना पोट नाही, पण तुम्ही कोणा पोट ना हुशार.
हा अ आम्ही आमना मायना पोट नाही.
तुमनी माय बी कोणी बायको ना,
कोणी का झाले होईन आमनी माय आमना बापनी बायको
तुमनी माय तुमना बापनी आणि बायकोना पोट ना मागर.
बायको.
अरे ती माय नऊ फाटी पंधरा अ
नमस्कार आप्पा. काय ना
ए, मी मायला फवारा उडत करे. ए, मला काय म्हणणे, मला मित्र येले मित्र.
कसा होता फवारा? काय म्हणणं आहे? कोणा कुत्र?
कुत्रा आहेत का रे?
अरे ओय ओय उपडी जा सर तुम्ही मायणी उभा. अरे ते काय म्हणून राहिली, तुम्हाला मित्र येले ना पूर्ण जायले कुत्र बांधले म्हणे, मागला बार तुला या म्हणे. हा चहा कर चहा
काय चहा ठेवाले? साखर नाहीये घर मग साखर नाही.
साखर नाही मला तोंडकडे काय देखील नाही, गुळ टाकी दे थोडू.
बायकोला कोणी त्या बाजूला
गुड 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 गुड.
गोल का वहिनीने म्हणा, बेलीने बेली टाकी द्या म्हणा.
होय बेलीन बेली टाकी दे म्हणे.
काय असं आहे का?
मग
अहो दूध नाहीये घर मग दूध.
दूध नाही म्हणे, तोंडकडे काय देखील दूध नाही म्हणे, मला तोंडकडे काय देखील नाही.
काय काय देखील आहे?
मागला घरमध्ये आणि दोन चार झाला वड घे.
कशा?
होय होय भाऊ. हा
कोणता दुसरी चहा पाजीला नामले?
अरे बाईनं दूध वरत एवढा होय ना तुम्ही धाकला होतात.
तो टाकायला लावतो आम्ही.
अरे बकरीना धाकाले लांगे घरमा बांधले. हा
उलट जाय ते.
हा लांग्यान धाकाले बकरी बांधले.
हा हा सुरती बकरी आहे.
होय बकरी सुरती बकरी. हा
सुरती बकरीले काय देख ना मग बारा वरस पत्या कास्ती.
देख ना. हा
वहिनीले म्हणा असा एवढा गल्लास भरिल्या म्हणा, एवढा गल्लास भरिल्या म्हणा.
याले दूध वडाल दारू
वहिनीले म्हणा बकरीने तंगडी मा तंगडी अशी गुतईल्या म्हणा.
बाय.
आणि वहिनीले म्हणा असं वळे असा ताळे असा लपटे.
ते बकरी वाचीन का म्हणून तर अशी चालच ती.
अ तुम्ही मायला आराम खोरना पोट ना.
हो फिटार
हो चांगला बोल, बोलू नको भेटा.
हो याला लावणार रे.
अरे येडा मी जर गावात किती बी दारू पिलो ना, कोणी काही बोलत कमी रे.
आडे रड नको तुला घर रड. होय
अरे मायने माय म्हणसू, बहीण बहीण म्हणसू, कोणी काही बोलत का
आवडा आप्पा तुला तुला वटावर जायला लढ, आडे लढ नको.
चाललो रे. पण आज मी तुले एक गोष्ट विचारसो, रागाव नाही ना भाऊ?
नाही
विचारू का मग?
विचार. हो हो
जाऊ द्या मला चुलत भाऊ येतो, जाऊ द्या.
तो बी फिटार आहे का मग?
हा आम्ही दोन्ही एका बैठकला माणसं आहेत.
फिटार आहे हो
हो तुला आज एक गोष्ट विचारसो, रागाव नाही ना?
नाही. हो
हाऊ माल कोणी माल
बापरे फिटारले माल कस काय समजस
कोण आहे कोण आहे तुम्ही माय आहे?
नाही ना रा?
तुम्ही बहीण
म्हणे बायकोशी बायको.
ओ तुम्ही बायको बघितले कोणता गावले दिले?
हा आता तुला दिटाक नाही, मला ग्रामपंचायत वाटावर सोना बोकड्यासारखं पण नाही.
अरे तुम्ही बायको आहे तुले दिले, पण एक मुद्दा बहीण इना नवरा जित्ता शिका औ मेन बहिणी.
तिना नवरा मरी जाईल शे, काल दिन त्यानं दाव होता, आज बिस्तर तुला बोलायचे म्हणा बाप का लोक गावाले.
अरे येडा, तुम्ही दोन्ही नवरा बायको कितला आनंद मारातच रे, पण साली मनी बायको एक नंबर थडकलाचे
काय जाय भाऊ सांग.
मला सुकणं खाऊ देत नाही, सुकणं बोलत बी नाही.
तू रात्री दारू पेस, रात्री दारू पेस, पण तुला मारवणे तर काय करीस सांग, तुला काय त्रास देस?
बरी बायको मला तुला भागू देत नाही रे.
ओ मना बाप रे, काय थंडी ताप आली रे तू. तुला मा नाही काय, तू काय पोटी पावटी टाकशील का खाऊ?
मग
तुला वर तू लावशील काय तुला?
चालू रे, तुम्ही तुमना घर मी मना घर, इसे क्लोज हो गया.
भाऊ आम्ही काय टेन्शन माय, तू काय टेन्शन दी राहिला?
हा टेन्शन माय. अरे येडा, तुझ नाही कोणता बी माणूस नाही माय बाप टेन्शन कधीच मनमा ठेवू नाही.
आमले काय टेन्शन आहे?
काय टेन्शन आहे?
निनान मना लगिनले बारा वर्ष उग्यात, बारा आणि बारा बत्तीचाळीस वर्ष उग्यात,
हा
चाळीस नाही, चोवीस वर्ष.
हा चोवीस वर्ष उग्यात.
हा हा
तिले पोर सर होत नाही, तिले होत नाही, माले बी होत म्हणा पण
अरे येडा, तुम्हाला गेली चोवीस वर्ष पोर होत नाही.
नाही.
अरे उलटा खोबडी ना माही सांगता ना रे.
हा तुले सांगता ना रे, मी माणूस पाणी कराय
भगत ते भगत, ज्याले काय होत नाही त्याला डायरेक्ट टाकस मी.
होते ओ मला बापरे.
चाल तुले पोर सोड पाहिजे ना, पण भगत ना म्हणत ध्यानमा ठेवजो.
मग कोणता वाटी
एक खोबरानी वाटी, दारूनी फुलनी बाटली, उलटा पकसनो कोंबड, या तिन्ही वस्तू एका थैलीमा बांधिले.
हो तुम्ही मायणी पा कोंबड
रात्री बारा वाजले तुना बायकोले मना घर लई तिले मना पासोडी दे, तू घर निघी जाय.
का मी जर उन तर वारे पिसकाय जाईल का?
हा मग मना देवारे काय वर नाही बापू, खाले बुयार घर माय तू घर घ्या, तुला बायको ना हात धरसू, तिले मस्त खाले भुयार घरमा लई दस, तरी मस्त गोल रिंगण मारत दिसू.
मग कोणी जे चाले नाही जासू
मग मला बाप ना आतनी मोठी काश्मीरी गोंगडी तिले अर्धी आत्री देसू, तिनावर तुना बायकोले बसाडी देसू, मी बी तुना बायको जोड बसी जासू, अर्धी गोंगडी तुनी टांगवर बंगडी लेसू.
कोंबडी
मग मना बापना हातना एवढा एवढा
कुत्ता एवढा नाही राहत तू, एवढा राहत एवढा.
एवढा कुत्ता एवढा.
झटक्या झुटक्या नाही होणार.
तो कुत्ता तुना बायकोला अंगावर मस्त त्याली असा फिराव सोरा अरे फालसू.
आप्पा आप्पा उपी अशी.
फोर नाही ता फोर्या वही जाई.
बापू, मना बायकोनं काही जमावणी.
हो. मग?
तू एक काम कर.
काय?
त्या भुयार गरमा घुसी जाय.
हा.
रिंगण बारी दे.
हा.
आणि ते गोंगडी शेण तुला बापने आतली ते अर्धी आतरीले ना अर्धी पंगरीले.
हा. हा.
हो. आणि तो मोरकुचा आहे ना, तो आत्मा धरिले आणि चाल दे, भाऊ तुले कोणी, भाऊ तुले कोणी, भाऊ तुले.
हा. हा.
चल तुझी माय पाणी पाच.
काय?
घर उघडे ठेवत नको जाऊ.
का बरं?
मला काय म्हणाय?
काय म्हणणं?
या घरमा घुसी जातात.
कोणचे?
या पोरे सीटा.
असं किती घे काम?
चार चार पाच.
कोणी चार पाच?
हॅलो.